आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक, अधिकारी कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण संपन्न. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीसाठी नियुक्त क्षेत्रीय अधिकारी, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 यांच्यासाठी पहिले प्रशिक्षण 20 नोव्हेंबर रोजी जयसिंगपुरातील शामराव यड्रावकर नाट्यगृहात संपन्न झाले. निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण व सहाय्यक मिळकत अधिकारी प्रमोद पाटील यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनीता नेर्लीकर यांचेसह निवडणुकीसाठी कार्यरत अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत 24,145 पुरुष मतदार व 25,602 स्त्री मतदार असे एकूण 49,747 मतदार मतदानासाठी पात्र आहेत. जयसिंगपुरात अंदाजे 1500 मतदार दुबार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिन्हांकित मतदार यादीत संभाव्य दुबार मतदारांच्या समोर 2 स्टार दाखवण्यात येणार आहेत. एकूण 54 मतदान केंद्रे असून एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही. प्रत्येक मतदान केंद्रावर केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2, 3 यांचेसह कर्मचारी, पोलीस कार्यरत असतील. 8 क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. नगरपालिका मतदान यंत्रावर होणार असून नगराध्यक्ष व 2 नगरसेवक निवड करावयाची असल्याने एकूण 3 मत नोंदवणे मतदाराला आवश्यक आहे. यावेळी व्हीव्हीपॅट व पिंक बूथची सुविधा नसेल. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत होणार आहे. त्यासाठी मतदान केंद्रासाठीचे साहित्य वाटप 1 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता सिद्धेश्वर मंदिर येथील नगरपालिका कार्यालयात होईल. एकूण 7 टेबलांवर निवडणूक साहित्य जमा करण्याची सुविधा करण्यात येणार आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.